चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. 1 महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381. किरण सामंत पदाच्या मागे धावणारे नाहीत, युतीत त्यांचा योग्य तो सन्मान राखला जाईल असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
असं किरण सामंत हे एक मोठे उद्योजक आहेत, ते कुठल्या पदाच्या मागे धावतील असं मला वाटत नाही. शेवटी राजकारणामध्ये ज्यावेळेला त्यांना यायचं आहे त्यावेळेला त्यांना सन्मानजनक पदं मिळाली पाहिजेत अशी आमची सगळ्यांचीच इच्छा आहे आणि माझी खात्री आहे की ती इच्छा पूर्ण होईल. एक आहे की शक्तिप्रदर्शन दोन्ही पक्षांचं आहे. उदयजी आणि किरणजीसुद्धा सामील होत आहेत. आज रात्री राणेसाहेबांची आणि त्यांची भेट होईल. काल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही वरिष्ठ नेत्यांशी त्यांची चर्चा झालेली आहे आणि किरण सामंतांचा योग्य तो मान युतीमध्ये राखला जाईल हे सुद्धा मी आपल्याला निश्चितपणे सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.